Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एकतर प्रचंड लांबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर कसाबसा मुहूर्त मिळालाय. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या ज्या निवडणुका आहेत त्या सध्या पाईपलाईनमध्ये आहेत. असं असलं तरी काही जिल्हा परिषदा आणि महापालिकांच्या निवडणुकींवरती मात्र टांगती तलवार जी आहे ती कायम आहे. शुक्रवारी महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून सुरू असलेल्या वादाचा सर्वोच्च न्यायालयामध्ये महत्त्वाचा टप्पा पार पडला. राज्यातल्या आता होऊ घातलेल्या काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसह जिल्हा परिषद आणि काही महानगरपालिकांमध्ये 50% अधिक आरक्षण दिल्याबाबत दाखल असलेल्या याचिकांवर सुनावणी घेण्यात आली. यामध्ये कोणत्या जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका आहेत जिथल्या निवडणुकांवरती टांगती तलवार आहे आणि तिथं निवडणुका होणार की पुढे जाणार, निवडणूक आयोग काही वेगळा निर्णय घेणार का, याच बाबत या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या 17 जिल्हा परिषदा आणि 2 महानगरपालिका कोणत्या आहेत हे आपण पाहणारच आहोत. मात्र त्याआधी कोर्टामध्ये नेमकं काय घडलंय आणि महत्त्वाचे असे कोणते निर्णय घेतलेत किंवा निर्देश दिलेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 50% आरक्षणाची जी मर्यादा आहे ती ओलांडल्याच्या आक्षेपावर 28 नोव्हेंबरला शुक्रवारी पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये एक सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयानं हे प्रकरण 3 न्यायाधीशांकडं सुनावणीसाठी पाठवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच 3 न्यायमूर्तींकडं पाठवण्याचा हा जो निर्णय घेतलेला आहे त्यासोबतच ही सुनावणी जी आहे पुढची ती 21 जानेवारीला ठेवण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळं महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा संपूर्ण मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. असं असलं तरी 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या निवडणुका या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाधीन राहणार आहेत. या सुनावणीमधलं हे महत्त्वाचं वाक्य जे आहे ते सर्वोच्च न्यायालयानं वापरलेलं आहे, ज्यामुळं आता अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. कोर्टानं असं सुद्धा म्हटलेलं आहे की महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुकांना विलंब नको. पुढची सुनावणी जी आहे ती 21 जानेवारीला आम्ही घेऊ आणि 3 न्यायमूर्तींचं तिथं खंडपीठ असेल.
288 नगरपरिषदा नगरपंचायतींच्या निवडणुका घोषित झाल्याप्रमाणे होऊ द्या, कोणत्याही निवडणुकांना आम्ही स्थगिती देत नाहीयेत. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांमध्ये 50% जास्त आरक्षण नको आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या सर्व ठिकाणच्या निवडणुका आमच्या आदेशाधीन राहणार असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. चंद्रपूर आणि नागपूर वगळता इतर महानगरपालिकांच्या निवडणुका कोणताही विलंब न करता अधिसूचित करा असं सुद्धा CJI यांनी म्हटलेलं आहे. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांसाठी असे निर्देश आहेत की जिथं आरक्षण 50% जास्त नसेल तिथल्या निवडणुका घ्याव्यात. ही राज्यस्तरीय निवडणूक नाही आहे, ही स्थानिक निवडणूक आहे आणि जिथं 50% जास्त नसेल तिथं निवडणुका का घेऊ नये असं सुद्धा कोर्टानं विचारलंय. आता कोर्टातलं हे सगळं आर्ग्युमेंट आणि निर्णय समोर आल्यानंतर राज्यातील 17 जिल्हा परिषदा आणि 2 महापालिकांच्या इलेक्शनच्या भोवती शक्यतांचं वारं फिरू लागले. ओबीसी आरक्षणामुळं आरक्षणाची मर्यादा वाढवल्याचा जो मुद्दा आहे तो मुख्यत्वे आदिवासी बहुल स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निर्माण झालेला आहे. यामध्ये नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये 100% आरक्षण झालेलं आहे. चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला या जिल्हा परिषदा ज्या आहेत तिथं 60 ते 70% आरक्षण झालेलं आहे. शिवाय गडचिरोलीमध्ये 78%, पालघरमध्ये 93%, धुळ्यामध्ये 73% आणि नाशिक जिल्हा परिषदेमध्ये 72% आरक्षण लागू झालेलं आहे. ठाणे, नागपूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, जळगाव, वर्धा आणि बुलढाणा या 8 जिल्हा परिषदांमध्ये 51 ते 60% आरक्षण झालेलं आहे. तर नागपूर आणि चंद्रपूर या 2 महापालिकांमध्ये सुद्धा आरक्षण हे 50% वरती गेलेलं आहे. सोबत 336 ज्या पंचायत समित्या आहेत त्यापैकी 83 पंचायत समित्यांमध्ये सुद्धा आरक्षणानं आपली सीमा ओलांडलेली आहे. त्यामुळं आता ही सुनावणी 3 न्यायमूर्तींकडे जाणार आहे या संदर्भातली आणि निवडणूक होणार हे तर नक्की झालेलं आहे. त्यामुळं आता 21 तारखेला जी पुढची सुनावणी 21 जानेवारीला होणार आहे त्यापूर्वी आता बऱ्याच शक्यता ज्या आहेत त्या समोर येऊ लागलेल्या आहेत. आता यात एक अशी शक्यता आहे की समजा कोर्टाच्या आदेशानंतर सगळ्या निवडणुका झाल्या आणि कोर्टानं जसं की म्हटलंय की निर्णयाच्या अधीन असल्यामुळं निवडणुकीनंतर पुढच्या समजा एका महिन्यात जरी निर्णय या विरोधामध्ये लागला तरी त्या ठिकाणच्या निवडणुका या रद्द होऊ शकतात. दुसरं असंही होऊ शकतं की निवडणूक आयोगाकडूनच सदरच्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महानगरपालिकांच्या निवडणुका या कोर्टाच्या या निर्णयानंतरच घेतल्या जाऊ शकतात, असं सुद्धा होऊ शकतं, असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. अर्थात असं होणं फार कमी शक्य आहे. मात्र आता 21 तारखेच्या सुनावणीवरती नजर असणार आहे. त्याआधी निवडणूक आयोग या जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुकाबाबत काय घोषणा करत आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतंय आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.